आजची आपली म्हण आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. तुकाराम महाराजांच्या अभंगातील ही ओळ म्हण म्हणून वापरली जाते. निंदकाचे घर असावे शेजारी, परी चेष्टेकरी असू नये. निंदा जोडियते नाते, चेष्टा तोडियते बंध. निंदा म्हणजे टीका. निंदा करणारे निंदक. ते आपल्या उणीवा, कमतरता, दोष दाखवतात. ते शेजारी म्हणजे जवळ असावेत. प्रत्येकाला स्तुती आवडते, पण चुका दाखवल्या तर राग येतो. पण असे व्हायला नको, कारण प्रत्येकात गुणदोष हे असतातच. खोट्या स्तुतीपेक्षा परखड स्पष्टपणे केलेली निंदा चांगली. आपल्या चुका निदर्शनास आणून दिल्या तर आपल्यात सुधारणा होऊ शकते. योग्य टीकेमुळे अहंकार कमी होतो. योग्य मूल्यमापनामुळे दोष कमी करता येतात, प्रगती होते आणि आपण आत्मपरीक्षण करतो. निंदा ही कुणाचे खच्चीकरण करण्यासाठी नसावी. कुणाची खिल्ली उडवण्यासाठी केली जाते ती चेष्टा. निंदेमुळे नाती जोडली जातात तर चेष्टेमुळे ती तुटू शकतात. म्हणून म्हणतात, निंदकाचे घर असावे शेजारी. या म्हणीचा अर्थ आपले दोष दाखवणारे आपल्या जवळपास असले पाहिजेत. धन्यवाद.